शीतल दोन नंबरला आहेत, देवा तीन नंबर, सुनीता गोते चार नंबरला आहेत आणि पूनम पाच नंबरला आहेत. वर खाली असलेल्या लोकांना वर येण्यासाठी चान्स आहे, फक्त जेवढं जलद आपण उत्तर देऊ तेवढा तुम्हाला त्या ठिकाणी पुढे येता येईल. पुढचा प्रश्न बघा, सहावा प्रश्न आहे, समग्र प्रगती पत्रकाचा प्राथमिक उद्देश काय आहे? शाळेचा निकाल उंचावणे, अध्ययन स्तर निश्चित करणे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे सविस्तर मूल्यांकन करणे, शैक्षणिक स्पर्धा वाढवणे. पर्याय तुम्ही पण वाचायचा, तिथं वाचता येत नाही, पर्याय तुम्हाला इकडेच वाचायला लागतो. हा, त्याच्यामुळे थोडासा वेळ ओके. तर एकोणतीस लोकांनी याचं, तीस लोकांनी उत्तर दिले, पण एकोणतीस लोकांनी अचूक उत्तर दिलेलं आहे. एकाने याचं उत्तर दिलेलं आहे शैक्षणिक स्पर्धा वाढवणे. ठीक आहे, काय हरकत नाही. शीतल दोन नंबर आहे, देवा तीन नंबरला आहे. बाकीच्या लोकांना सुद्धा चान्स आहे, कारण अगदी कमी याच्यामध्ये होऊ शकतो.
काही होऊ शकतंय, काही होऊ शकतंय.
त्याचा डिफरन्स नाही.
इथं कनेक्शन जुळलं नाही त्याचं सांगा काय होतंय.
काय राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र म्हणून कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे? संस्था तुमच्या समोर आहेत बघा,
सोडायचं नाही.
सास, स्वॅप, ई एस डी आणि परख दोन हजार वीस नुसार. काय येणार काय झालं? नेटवर्कचा प्रॉब्लेम असणार.
काही होऊ शकतंय.
ओके, या ठिकाणी चार लोकांनी स्क्रॅप असं म्हटलंय आणि अठ्ठावीस लोकांनी याचं उत्तर दिलेलं आहे परख. मी तुम्हाला सांगितलेलं आहे सदरचे क्विज हे एच पी सी वरती आधारित आहे, लक्षात घ्या. तर यामध्ये मूल्यांकन केंद्र विचारलेलं आहे. हा?
फरक बरोबर आहे.
फरक हे उत्तर बरोबर आहे. याच्यामध्ये बघूया, तीन लोकांनी या ठिकाणी उत्तर अचूक दिलेलं आहे. अजित चौगले जे आहेत ते जागा सोडायला तयार नाही आहेत, कोण आहे त्या ठिकाणी? शीतल दोन नंबर आहेत, त्यांना एक
हे हे काय म्हणायचं, टाइम्स ऑफ you
ओके. परत जॉईन व्हा, परत जॉईन व्हा.
उत्तर त्या वेळेत देऊ शकला नाही.
फास्ट उत्तर या तिघांनी लोकांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळं ठराविक नाव आलेलं नाही. ओके, तिघं एकदम आहे. ठीक आहे, नेक्स्ट आठवा प्रश्न बघा, तीनशे साठ डिग्री प्रगती मूल्यांकन म्हणजे काय? आणि पर्याय आहेत शिक्षक मूल्यांकन, पालक अभिप्राय, स्वयं मूल्यांकन व स्वाध्याय मूल्यांकन आणि वरील सर्व. आपण उत्तर सांगायचं नाही आहे, लक्षात घ्या. हा,
सगळ्यांचं बरोबर यावं.
हा, तिकडे टाइम आहे बघा, तीन चार दोन तेवढ्या टायमिंग मध्ये ते द्यायला पाहिजे. सर्वांचं अभिनंदन. या ठिकाणी बत्तीसच्या बत्तीस लोकांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. ते काय तरी पण जलद उत्तर कोणी दिले बघूया. सरिता पाटील कोण आहेत बघा. वा, अभिनंदन मॅडमने या प्रश्नाचं अतिशय जलद उत्तर दिलेलं आहे. आहे हा, शीतल मॅडम वरती आलेले आहेत. ठीक आहे, चौगले सर या ठिकाणी दोन नंबरला गेले. देवा तीन नंबरला आहेत, सुनीता होते मॅडम चार नंबरला आहेत, सुमा मॅडम या ठिकाणी पाच नंबरला आहे. आपल्याला देखील चान्स आहे, जलद उत्तर दिला तर तुम्हाला वर येण्यासाठी चान्स आहे. हो, त्याला कारण ऍट अ टाइम सर्वजण वापरायला लागले ना इंटरनेट, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम.
नेट कमी आहे हो.
ओके, ठीक आहे. नवा प्रश्न बघा, परक ही संस्था कुठे कार्यरत आहेत? नीट वाचायचं बघा. शालेय शिक्षण व साक्षरता विभाग नवी दिल्ली, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली, त्यानंतर एन I P A नवी दिल्ली, काय एन सी टी नवी दिल्ली. हा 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 मी अगोदर म्हटलं होतं नीट वाचा.
प्रत्येकाचं आहे.
नवी दिल्ली सगळीकडे आलेला आहे बघा.
होय होय होय.
N C T R T, हा लक्षात घ्या, N C R T आहे, N C T नाही.
N C T N I E N C T N C T National Council of Teacher Education.
त्यामुळे नऊ लोकांनी याचं उत्तर दिलेलं आहे. लक्षात आलं? फास्ट म्हणून ते जरा दुसऱ्या दिल्लीकडे गेले. लक्षात आलं ना? असू देत. तुमचं आहे आहे पुढं आहे, सांगतो शून्य मिनिटात आहे बघा. सुनील, सुनील जे आहेत, सुनील कोण आहेत? सुनील, सुनील कोण आहेत? सुनील, त्यांना अभिनंदन सर, तुम्ही या प्रश्नाचं जलद उत्तर दिलेलं आहे. शून्य मिनिट आहे, काय अडचण नाही.
कारभार झालाय मग. कारभार झालाय.
तर इथं रँकिंग सगळं बदललं बघा.
बदललं सगळं.
हा, कविता मॅडम कोण आहेत?
Sunil कुठे गेला? वर गेला का सुनील? अजित
अभिनंदन मॅडम. एपी कोण आहेत बघा, एपी. अभिनंदन सर, दोन नंबरला आलाय तुम्ही. शीतल मॅडम कोण आहेत? तीन नंबरला आहेत. राज चार नंबर, अजित चौगले पाच नंबर.
बघा, अजित खाली आला बघा.
काय अजून आहेत, अजून आहेत प्रश्न, झालेला नाही.
झालं कुठे अजितला संधी आहे बरं का.
घाबरायची गरज नाही.
दहावा प्रश्न बघा, अजून दहा प्रश्न आहेत. परख या संस्थेने खालीलपैकी कोणता दस्तऐवज तयार केलेला आहे?
आधीच वर आहे
आणि पर्याय आहेत N C F F S, N C F S C, H P C template, असं रिपोर्ट. परख या संस्थेने
एच पी सी
काय तयार केलेलं आहे? पाच लोकांनी या ठिकाणी N C F F S असं उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर एका व्यक्तीनं N C F S C दिले. सव्वीस लोकांनी याचं अचूक उत्तर दिलेलं आहे. लक्षात घ्या, परख संस्था जी आहे यांनी एच पी सी तयार केलेलं आहे.
कोण आले बघा.
ओके, आपल्याला ठीक आहे, येणार
पहिलं कोण आहे? आता काय की किती आहे?
ओके. वंदना परीख कोण आहेत? अभिनंदन मॅडम. वंदना परीख मॅडम यांनी या ठिकाणी सर्वात जलद उत्तर दिलेलं आहे. रँकिंग मध्ये काय झालं बघूया.
पाचगाव आहे ना?
हा, रँकिंग मध्ये या ठिकाणी एपी जे आहेत हे एक नंबरला आहे. ठीक आहे.